नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे स्वच्छतेचं महत्त्व. एक राजा होता. त्याची भरपूर संपत्ती होती, पण दुर्दैवाने त्याच्या राज्याची स्थिती खूपच खराब होती. सर्वत्र अस्वच्छता आणि कचरा पसरलेला होता. पण राजाचे स्वच्छतेकडे लक्ष नव्हते. त्यामुळे त्या राज्यात भरपूर लोक आजारी पडत असत. पण हे सर्व पाहूनही राजा याकडे दुर्लक्ष करत असे. राजाला एक मुलगा होता. एके दिवशी तो राजपुत्र खूप आजारी पडला. कितीतरी उपाय केले, पण तो काही बरा होत नव्हता. एके दिवशी एक वैद्य तिथे आला. त्या वैद्याने येताना राज्यामध्ये पाहिले होते की भरपूर अशी अस्वच्छता आहे. वैद्याने राजाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून सांगितले. राज्याची स्वच्छता जर केली तर तुझा पुत्र आपोआप बरा होईल म्हणून सांगितले. राजाला आपली चूक कळली. आपल्या साम्राज्याची ही अवस्था पाहून त्याला खूप वाईट वाटले. राजाने सर्व प्रजेला स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. त्याने स्वतः हातात झाडू घेतला आणि साफसफाई सुरू केली. त्याला पाहून सर्व लोक प्रेरित झाले आणि त्यांनीही त्याच्यासोबत काम करायला सुरुवात केली. दिवसेंदिवस साम्राज्य स्वच्छ आणि सुंदर होत गेले. कचऱ्याचा ढिगारा नाहीसा झाला आणि सर्वत्र स्वच्छता पसरली. लवकरच संपूर्ण साम्राज्य स्वच्छ झाले. लोकांनी आनंदाने आणि उत्साहाने भरलेले जीवन जगायला सुरुवात केली. राजपुत्रही आजारपणातून पूर्णपणे बरा झाला. शेवटी राजा आणि त्याचे प्रजाजन खूप आनंदी झाले. यातून आपल्याला समजते की स्वच्छता किती महत्त्वाची आहे. धन्यवाद.